एकशे पंचेचाळीस वर्षांची परंपरा असलेल्या बालाजी रथोत्सवाला जल्लोषात सुरुवात. धुळे शहरातील बालाजी मंदिरातून विधिवत पूजा आरती करून बालाजीच्या रथाच्या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. या रथोत्सवाला एकशे पंचेचाळीस वर्षांची परंपरा असून शहरातील प्रमुख मार्गावरून ही मिरवणूक निघत असते. त्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील बालाजी भक्त मोठ्या संख्येनं या रथोत्सवात सहभागी होत असतात. तब्बल चोवीस तासाहून अधिक वेळ ही रथयात्रा सुरू असते. या रथोत्सवाच्या मिरवणुकी शहरासह शहरालगत असलेल्या खेडोपाड्यातील भाविक बालाजीच्या दर्शनासाठी येत असतात. नवरात्रीनिमित्त दरवर्षी अकरा दिवस भगवान बालाजीचे वाहन मिरवणूक शहरातील विविध मार्गावरून काढण्यात येते.
सुरेश कमलनयन बाबूलाल अग्रवाल गेले एकशे पंचेचाळीस वर्षापासून ही रथयात्रा सुरू केलेली आमची वंशम परंपरा आहे. गेले एकशे पंचेचाळीस वर्षापूर्वी आमचे जे वंश वडील परिचित होते त्यांच्या आरतीचा मान, प्रथम आरतीचा मान आज पण आमच्या धुळे शहराला रथाचा दिलेला आहे. रथ आमच्या वडिलोपार्जित त्यांनी राजस्थान कारागिरा मागून ते स्थापित केलं होतं आणि धुळे शहरांना हे मोठं रथ उत्सवाची देणगी दिलेली आहे. तर आज पण गेले एकशे पंचेचाळीस वर्षापासून हे कमलनयन बाबूलाल बालरामचे परिवार, हे अग्रवाल परिवार, हे आरती पहिले आरतीचा मान नऊ दिवस अकरा दिवस पूर्ण करत आलेले आहे आणि करत राहणार. जय बालाजी.
Bureau report, S B N Marathi, Dhule.